मोदी आवास योजनेअंतर्गत जयपूर गावासह हिंगोली जिल्ह्यातील लाभार्थ्यांना मोदी आवास योजनेअंतर्गत पहिला हप्ता प्रत्येकी पंधराशे रुपये जमा झाला, परंतु दुसरा हप्ता अजूनही जमा झाला नसल्याने यासह विविध मागण्यासाठी जयपूर येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठे आंदोलन व रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यासह सेनगाव तालुक्यातील जयपूर ग्रामस्थांच्या वतीने जयपूरसह हिंगोली जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना मोदी आवास योजनेअंतर्गत लाभ देण्यात यावा, जिल्ह्यातील रमाई योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना म-, मंजुरी देण्यात यावी, जयपूरसह जिल्ह्यातील धनगर बांधवांना मोदी आवास योजनेअंतर्गत समाविष्ट करून घरकुलाचा लाभ देण्यात यावा, अशा विविध मागण्यांसाठी जयपूर येथील ग्रामस्थांनी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठे आंदोलन सुरू केले. मागण्या मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपात आंदोलनवर रस्ता रोको असा इशारा दिला. यावेळी राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे हिंगोली विधानसभा अध्यक्ष अनिल पतंगे, जयपूर ग्रामपंचायतचे सरपंच संदीप पायघन, ग्रामपंचायत सदस्य ज्योती कडंबे इत्यादी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महान्यूज सेवनसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.